नमस्कार. मल्लिकार्जुन हे श्रीशैल्यम आंध्र प्रदेशातील एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ असून याची कथा हिंदू पुराणांमध्ये आढळते. हे भगवान शिवाचे एक महत्त्वाचे ज्योतिर्लिंग म्हणून ओळखले जाते. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग श्रीशैल्यम डोंगरावर वसलेले आहे आणि या स्थळाचा उल्लेख स्कंदपुराण आणि शिवपुराण यासारख्या मोठमोठ्या प्राचीन ग्रंथांमध्येही आढळतो. तर आज आपण 12 ज्योतिर्लिंगापैकी एक महत्त्वाचे ज्योतिर्लिंग म्हणजेच मल्लिकार्जुन श्रीशैल्यम, आज याची आपण एक कथाही बघणार आहोत आणि पुढे त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाची कथा, या स्थळाशी संबंधित एक कथा अशी आहे की भगवान शिव आणि पार्वती यांचा मुलगा कार्तिकेय म्हणजेच मुरुगन. तर आंध्र प्रदेशमध्ये कार्तिकेय यांनाच मुरुगन स्वामी असेही म्हटले जाते. तिथे त्यांच्या भव्य अशा मूर्ती देखील आहेत. तर विवाहाच्या संदर्भात त्यांना एक दिवस खूप रागवले, कारण त्यांच्या मोठ्या भावाला गणेशाला प्रथम लग्न करण्याचे ठरवले गेले. म्हणजेच कार्तिक यांना यामुळे थोडंसं नाराज झाले, त्या निर्णयाने ते नाराज झाले आणि कार्तिकेय दक्षिण दिशेकडे गेले आणि कैलास पर्वत सोडून कृतिकाचल नावाच्या डोंगरावरती ते राहू लागले. तर हे म्हणजे शिव आणि पार्वती ते स्वतःही ते त्यांच्याकडे गेले त्यांना शांत करण्यासाठी. पण जे मुरुगन स्वामी म्हणजेच आपले कार्तिकेय होते, त्यांनी त्यांना भेटण्यास नकार दिला. आणि अशा प्रकारे जरी शिव आणि पार्वती त्यांच्याकडे गेले, त्यांना राग आलेला होता, ते त्यांचा राग शांत करण्यासाठी गेलेले असले तरीही कार्तिकेयाने त्यांना भेटण्यासाठी नकार दिला आणि त्यांनी त्यांच्या पालकांनी म्हणजेच त्यांच्या प्रेमाखातर त्या ठिकाणीच वास्तव्य केले स्वतः शिव आणि पार्वतींनी. तर म्हणजे त्यांचेच आईवडील हे साक्षात तिथे ज्योतिर्लिंग स्वरूपामध्ये तिथे आजही विराजमान आहेत आणि त्याच ठिकाणी ते ज्योतिर्लिंग रूपामध्ये प्रकट झाले, ज्यालाच आपण आज मल्लिका अर्जुन असे म्हणतात. आणि त्या स्थळाचे नाव आणि महत्त्व खालीलप्रमाणे: मल्लिका म्हणजेच पार्वती आणि अर्जुन म्हणजे शिव या नावाने हे स्थळ ओळखले जाते. आणि मल्लिका अर्जुन हे दोन्ही एकत्र केल्यास शिव आणि पार्वती याचा अर्थ होतो. तर हे स्थळ भक्तांसाठी अत्यंत पवित्र असे मानले जाते आणि येथे येणाऱ्यांना मोक्षप्राप्ती होण्याचा आशीर्वाद दिला जातो असे मानले जाते. तर आंध्र प्रदेशमधील खूप महत्त्वाचे असे हे स्थान आहे, जिथे श्रीशैलमच्या परिसरामध्ये निसर्गरम्य असं वातावरण आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक म्हणजे जेथे कृष्णा नदी वाहते. इथे मुरुगन स्वामी म्हणजेच कार्तिक स्वामींची पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये कार्तिकी एकादशी किंवा मग कार्तिक महिन्यामध्ये खूप मोठी पूजा असते आणि तीर्थयात्रा म्हणून या दृष्टिकोनाने एक सांस्कृतिक आणि ऐतिहासिक म्हणून याला खूप महत्त्व आहे. इथे दरवर्षी महाशिवरात्रीच्या दिवशी प्रचंड अशी मोठ्या प्रमाणावरती यात्रा भरते, उत्सव असतात, भक्तांचा ओघ असतो आणि कार्तिक मासातही येथे धार्मिक कार्यक्रम होतात. तर अशा प्रकारे तुम्हाला जर याच्याविषयी अजून काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मल्लिकार्जुन हे श्रीशैल्य हे भारतातील 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असल्याने हे ठिकाण भक्तांसाठी विशेष महत्त्वाचे आहे. तसेच आज आपण मल्लिकार्जुनची माहिती बघितली आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. नर्मदे हर, नर्मदे हर.